ब्रह्मानंद म्हणजे भजन, परमेश्वराचं नामस्मरण, दिव्य शक्तींचं गुणगान, अंतरात्म्याची प्रसन्नता आणि मनाला सकारात्मक करणारी ऊर्जा म्हणजे भजन. बुद्धीचा विकास, दुःखाचा विसर पाडायला लावणारी एक शक्ती, मनातले वाईट विचार काढून टाकण्याचं साधन, मनावर सात्विक गुणांनी केलेले संस्कार, देवाला प्रसन्न करून घेण्याचा अत्यंत साधा सोपा आणि हृदयापासून परमेश्वराचं चिंतन करणारा एक कला प्रकार म्हणजे भजन. आणि तीच भजन संध्या आता रंगते आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. बाबाजी चैतन्य यांनी संत तुकाराम महाराज यांच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांच्या अतिशय दुःखद अशा परिस्थितीवर फुंकर घालण्यासाठी दिलेला मंत्र की हा मंत्र तुम्ही सतत जप त्याचा करा, मग तुमची सगळी दुःख बाजूला होऊन तुम्ही विठ्ठलाच्या चरणी तुमची सेवा रुजू कराल, अर्थात तुम्हाला सगळ्या दुःखाचा विसर पडेल. तोच 10 अक्षरी मंत्र जागर जय जय रामकृष्ण यमन रागामध्ये आपण ऐकूया.
Hello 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 hello.
हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि। हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि। हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि। हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि। हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि। हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि। हरि जय राम हरि जय राम हरि जय राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम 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 जय जय राम राम राम। हरि जय जय राम राम राम। हरि जय राम हरि जय राम हरि जय राम कृष्ण हरि।
हरे जय जय राम हरे जय राम हरे जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय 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 राम हरे जय जय राम जय जय राम हरे जय जय राम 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 जय जय राम राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम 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 कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. आ हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण. राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण हरे हरे राजा राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी
हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी सावळ राम कृष्ण हरी हरी सावळ राम कृष्ण हरी सावळ राम कृष्ण कृष्ण हरी सावळ राम कृष्ण हरी हरी सावळ राम कृष्ण हरी सावळ राम कृष्ण हरी हरी सावळ राम राम
राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी. कृष्ण हरी सावळ राम सावळ राम राम कृष्ण हरी. आ आ आ सनि धनि धनि ध प ध प म प ग म रे ग सनि धनि रे ग प म ग म धनि सनि धनि ग रे सा रे नि सा धनि सा नि सा धनि धनि म ध म नि रे सा म ध म नि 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 ध प म प प ग म प म प म ग म ग रे ग रे सा नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा सा नि ध नि ध प म ग रे ग रे सा नि रे ग म ध नि सा नि रे ग म ध नि सा नि रे ग म ध नि सा सावळे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण आ आ हरे सावळे राम राम कृष्ण हरी हरे सावळे राम.
आ आ सावळे राम कृष्ण
हरी सावळे राम कृष्ण हरी हरी सावळे राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय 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 जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम हरी हरी।
हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरी हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरी हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. संत सज्जन हो, आपण ऐकत आहात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत गायकांची सुस्वर गायन जुगलबंदी अर्थात भजन संध्या. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्यांनी बहुमोल असं सहकार्य केलं आहे ते श्री सत्यनारायण कळंगुटकर साटेली आणि श्री संतोष कांबळी साटेली. त्यापैकी श्री संतोष कांबळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतायत श्री महेश रमाकांत खानोरे. संतोष कांबळी आज सत्यनारायण अन्य मनाला वारंवार बजावून सतत परमेश्वराचं नामस्मरण कर किंवा भजन कर, भज मन ते भजन. स्वतःला आणि सर्वांनाच मनाला अतिशय आनंद देणारा गीतप्रकार म्हणजे भजन. परमेश्वराचं नाम मुखी ठेवून कृपेसाठी आळवलेली प्रार्थना म्हणजे भजन. आणि अर्थात हे भजन ऐकण्यासाठीच आपण इथे एकत्र आलेलो आहोत. ऐकूया. खरं म्हणजे पंचपदी स्वरूपातलं भजन हे आपल्याला नेहमी परिपाठ त्याचा माहितीच आहे की सुरुवातीला स्तोत्र, श्लोक, मंत्र या स्वरूपातली प्रार्थना, त्यानंतर जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी या अतिशय सुमधुर अशा गीताने किंवा त्या श्लोकाने सुरुवात होते आणि त्यानंतर आपण एक एक प्रकार ऐकत जातो. त्यामध्ये मग रूपाचा अभंग आहे, ध्यानाचा अभंग आहे, गजर आहे, त्यानंतर गवळण आहे, त्यानंतर नामाचे मध्ये अभंग घेतले जातात. अलीकडच्या काळामध्ये स्पर्धेच्या रूपाने कवाली, तराणा हे सुद्धा प्रकार आलेले आहेत. तर आता ऐकूया रूपाचा अभंग.